घ्यायची, स्वच्छता ठेवायची, हां, तरतरीत राहायचं आणि गोंधळ नाही घालायचा. मीपणा दूर झाला पाहिजे. मी, माझा फोटो वगैरे दूर झाला. मला पुण्य भेटलं पाहिजे. आणि ते पुण्य कशाने भेटतं? चित्त शुद्ध झाल्याने, स्थिर झाल्याने. आता महिलांना काय करावं, कुठं डब्बा ठेवायचा, काय करावं समजत नव्हतं. खाली ठेवू की वरती ठेवू, काय कधीच पुण्य केलेलं नाही. भिक्षूंच्या पुढं आलं तर मग थरकाप होतो. ही भीती कशाने? पुण्य कमी असल्यामुळं. आपण त्याच्या पलीकडे जायचं, वारंवार केल्याने मग ती भीती राहत नाही. पहिल्यांदा केलेलं कुठलंही कर्म हे नवीन वाटतं, त्याच्यामध्ये भीती असते. तर आपला त्याग करायचा आहे. भिक्षू संघ हा आपल्या लेकरासारखा आहे. आपल्या घरामध्ये जर 3 लेकरं आहेत असं समजायचं, आपल्याला 4 लेकरं आहेत. आणि भिक्खू संघासाठी एक वाटा काय करायचं, आपण संग्रहित करायचं. जे आपल्या दारात आले आपण त्यांना ते दान करायचं. एवढं पुण्य आपण केलं तर भिक्खू संघ जिवंत राहील, धम्म हा आपला जागृत राहील. बाबासाहेबांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे? अख्खा भारत हा बौद्धमय करी. कशानं होईल बौद्धमय? झोपा काढल्यानं होणार आहे का? नाही. लवकर उठायचं, तरतरीत राहायचं, आपण कष्ट करायचे, कष्ट करून.